सावनेर तालुक्यातील बडेगाव जिल्हा परिषद सर्कलमधील गट ग्रामपंचायत सर्रा येथील सरपंच रीना अतुल तिबोले यांच्या पुढाकारानं गट ग्रामपंचायत सर्रा अंतर्गत कोरमेटा या गावी पहिल्यांदाच तान्हा पोळा भरवण्यात आले. त्यामुळे ग्रामस्थात आनंदाचं वातावरण दिसून आलंय. कोरमेटा या गावामध्ये दरवर्षी बैलपोळा भरायचा, पण लहान बालगोपालांचा तान्हा पोळा कधीच भरला नव्हता. त्यामुळे लहान मुलांचा हिरमोड होत होता. सरपंच रीना तिबोले व गावातील सामाजिक कार्यकर्ते यांच्या पुढाकारानं तान्हा पोळा भरवण्यात आल्याने बच्चे कंपनीचा आनंद द्विगुणित झाल्याचं दिसून आलंय. आपल्या गावात तान्हा पोळा भरणार असल्यानं लहान बालगोपाल सकाळपासून आपल्या लाकडी नंदी बैलाच्या सजावटीसाठी लागले होते. बच्चे कंपनी नटून सजून नंदीबैल घेऊन पोळ्यात दाखल झाले. पहिल्यांदाच या गावातील लहान मुले व ग्रामस्थांनी तान्हा पोळ्याचा भरभरून आनंद घेतलाय. उत्कृष्ट नंदी बैलाला प्रथम, द्वितीय व तृतीय बक्षीस देऊन संपूर्ण बालगोपालांना भोजारा देऊन मिठाईचं वाटप करण्यात आलंय. संपूर्ण गावकरी व बच्चे कंपनी मोठ्या संख्येनं पोळ्यात सहभागी झाले होते. त्यांना पोळ्याच्या आयोजनाकरिता सामाजिक कार्यकर्ते अतुल दुर्योधन तिबोले, किशोर बोरीवार, रवींद्र आहाके, दिनेश उईके, गजानन खंडाते, विकी खंडाते तसेच कोरमेठा येथील ग्रामस्थांनी सहकार्य केलंय. Garja Maharashtra 24 news करिता सावनेरवरून आमचे प्रतिनिधी किशोर गणवीर, नागपूर.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra 24 news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.